बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 5:11 आहे व त्यांच्यामधील फरक 90 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं संख्या दोन आहेत, त्यांचं गुणोत्तर आणि गुणोत्तरावरून अर्थातच एक संख्या लहान तर एक संख्या मोठी त्यामध्ये आहे. ज्या संख्येचं गुणोत्तर लहान ती संख्या लहान असते, ज्या संख्येचं गुणोत्तर मोठं ती संख्या मोठी असते. लेकरांनो, इथं दर्शवताना इथं 5:11, दोन संख्यांचं गुणोत्तर 5:11 दर्शवलं. एखाद्या वेळेस उलट सुलट माहिती प्रश्नामध्ये देतात. आमचं कर्तव्य आहे अशा पद्धतीची मांडणी करून लहान संख्या म्हणजे लहान गुणोत्तर, मोठी संख्या म्हणजे मोठं गुणोत्तर. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरायचं. आता फरक 90 म्हणजे काय, तर हे गुणोत्तर वजा स्वरूपात मांडायचे. फरक म्हणजे वजाबाकी. दोन संख्यांमधील फरक 90, त्या दोन संख्या माहीत नाहीत, मात्र त्यांची गुणोत्तर माहीत आहे, म्हणून त्यांच्या गुणोत्तराची वजाबाकी. फरक म्हणजे वजाबाकी. 11तून 5 गेले सर, 6 राहिले, ही वजाबाकी 6 एक्स. समोर 90 एक्सला एकटं करा, 90 कड जाताना 6 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता हा भाग 15 सक 90 म्हणजे एक्सची किंमत 15 मिळाली. प्रश्न लहान संख्या कोणती? लहान संख्या आणि तिचं गुणोत्तर 5 एक्स आहे. 5 सोबत एक्स गुणिला म्हणजे एक्सची किंमत 15 गुणिला घ्या, 15 पाची 75 ही एक संख्या, तर दुसरी संख्या कोणती? अर्थात ही मोठी संख्या कोणती? 11 सोबत 15 गुणिला घ्या. का घ्यायचं 15 गुणिला? तर एक्स 15, एक्स 11 सोबत गुणिला आहे म्हणून एक्सचे जे मूल्य आहे ते 15 आहे, म्हणून 11 गुणिला 15. 15 एक 15ची 5 चाल एक 15 एक 15 आणि 15 आणि 1 16, 165 ही मोठी संख्या, 75 ही लहान संख्या. आता यांच्यामधील फरक 90 येतो का? 165 वजा 75 करा, हा फरक 90 येतो का? इथं 25 आणि 65, 25, 65, 5 70, 20, 90 हा फरक येताना दिसतो. ओके, म्हणजे पडताळा योग्य लहान संख्या कोणती सर? 75 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि संख्या शाब्दिक उदाहरणे या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.